हाय, हॅलो, नमस्कार. मी विद्या, तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत लक्ष्मीवर्धक 5 वनस्पती कुठल्या किंवा 5 कुठली रोपं लावायची की त्याच्यामुळे आपल्या वास्तूमध्ये खूप पॉझिटिव्हिटी निर्माण होईल आणि त्याचा आपल्याला फायदा पण होईल. अशा लक्ष्मीवर्धक आपण 5 वनस्पती बघणार आहोत. कारण पावसाळा चालू आहे. इतर दुसऱ्या सीझनमध्ये कसं आपण रोपं आणतो, खूप महागाची आणतो, पण ती जगतील की नाही, लागतील की नाही हा खूप मोठा प्रश्न असतो. कारण आपण किती करतो, रोप आणतो, कुंडी आणतो, ते सगळं मशागत करतो आणि परत वाट बघावी लागते. त्याची काही गॅरंटी नसते. लागतातही, लागत नाही असं नाही, पण फार प्रमाण कमी असतं. पण पावसाळ्यात तसं नाही, तुम्ही कुठलंही रोप आणा ते लागतंच. इवन तुम्ही कुठल्या झाडाची फांदी जरी लावली तरी ती जगते. तर त्यामुळे आपण ही जी झाडं बघणार आहोत, ही जी रोपं बघणार आहोत, खास पावसाळ्यामुळे मी तुम्हाला सांगणार आहे की जेणेकरून तुम्ही जे काही रोपं लावणार ते सगळे व्यवस्थित जगतील आणि त्याचा तुम्हाला फायदा पण होईल. आणि पावसाळ्यात कसं आहे ना, जास्त काळजी करत करत बसायची गरज नाही पडत की रोज पाणी दिलंच पाहिजे. म्हणजे देतो आपण पाणी, पण कधी कधी राहून जातं. पावसाळ्यात तसंही आपण अल्टरनेट डेजलाच पाणी दिलं पाहिजे, जेणेकरून आपली जी रोपं आहेत ती व्यवस्थित जगतील आणि त्यांना म्हणजे पाणी जास्त होणार नाही. म्हणजे पाणी कमी पण पडायला नको आणि जास्त पण पडायला नको. रोपं जगवताना अशी याची खूप काळजी घ्यावी लागते. तर पावसाळ्यात आता तुम्ही चालू आहे म्हटल्यावर तर ही रोपं लावलीच पाहिजे आणि ती जगतीलही, त्याचा तुम्हाला फायदा पण होईल. तर ती रोपं कुठली ते बघूया. त्यातील पहिला आहे पांढरी रुई. पांढरी रुई ही लक्ष्मीवर्धक वनस्पती आहे. लक्ष्मी मातेचा वास असतो तिच्या ठाई आणि लक्ष्मीवर्धक असल्यामुळे त्याचा आपल्या घरात फायदा होतो. म्हणजे लक्ष्मी प्राप्तीचे जे काही मार्ग आहेत ते खुले होतात. वनस्पती आपल्याला वाटतं पण खूप काम करतात, ते एक प्रकारचे सजीवच असतात, तर त्याचा आपल्याला फायदा होतो. त्यामुळे तुम्ही पांढरी रुई लावा. पांढऱ्या रुईला मंदार पण म्हटलं जातं. आता मंदार का म्हटलं जातं, कारण पांढऱ्या रुईच्या मुळाशी 12 वर्षानंतर त्या मुळाशी गणपती तयार होतो. त्या मुळांचाच ऑटोमॅटिक आकार हा गणपतीत तयार होतो, म्हणून त्याला मंदार पण म्हटलं जातं. आणि आपण जेव्हा गणेश याग करतो तेव्हा पांढऱ्या रुईचे फुलं पण वापरतो. तर अशी ही अगदी लक्ष्मी वर्धक वनस्पती, गणपतीला अतिशय प्रिय असलेली पांढरी रुई ही तुम्ही जरूर लावा. त्यातील आता आपण दुसरं रोप बघूया कुठलं लावायचं. दुसरं आहे पांढरी कण्हेर. पांढरी कण्हेर ही लक्ष्मी वर्धक वनस्पती आहे. तिच्या ठाई माता लक्ष्मीचा वास असतो. छान अशी छोटी छोटी मस्त पांढरी फुलं येतात, तर ते आपण देवाला पण वाहू शकतो आणि छान पण दिसतात. आणि एवढं फार विशेष त्याला खूप मेंटेन करायला लागणार नाही, कारण पावसाळ्यात लावलं तर ते असंही जगणारच आहे. तर ही पांढरी कण्हेर ही तुम्ही जरूर लावा. आता आपण तिसरं रोप कुठलं आहे ते बघूया.
तिसरा आहे पांढरी शेवंती. पांढऱ्या शेवंतीमध्ये लक्ष्मी मातेचा वास असतो. लक्ष्मीवर्धक वनस्पती आहे. दिवाळीमध्ये जेव्हा आपण लक्ष्मी पूजन करतो तेव्हा आपण शेवंतीचे फुलं आणतो, कारण मार्केटमध्ये खूप सारे शेवंतीचे फुलं आलेले असतात आणि लक्ष्मी मातेला खूप प्रिय आहे. तर ती वनस्पती तुम्ही जरूर लावा. परत जेव्हा दत्त महाराजांचा म्हणजे गुरुचरित्रातील उल्लेख येतो बघा 52-53 अध्यायात, तर नरसिंह सरस्वती स्वामी म्हणतात की मी आशीर्वाद स्वरूपात फुलं पाठवणार आहे. तर ते जे फुलं येतात पाण्यामध्ये तर त्याच्यात शेवंतीचं सुद्धा फुलं असतं. अशी दत्त महाराजांना ही प्रिय असलेली माता लक्ष्मी वर्धक असलेली शेवंतीची फुलं, हे शेवंतीचं रोप तुम्ही जरूर लावा. चौथा आहे पांढरी भुईरिंगिणी. पांढरी भुईरिंगिणी ही लक्ष्मी वर्धक वनस्पती आहे. ही अतिशय छान अशी छोटे छोटे पांढरी फुलं येतात त्याला आणि एक वांग्यासारखं छोटे फळ पण येतं. पांढरी भुईरिंगिणी ही लक्ष्मीवर्धक असल्यामुळे ती तर आपल्याला लावायचीच आहे. शिवाय पांढरी भुईरिंगिणीला म्हणजे तुम्ही घ्यायला जेव्हा जाणार ते वेल स्वरूपात पण मिळतं आणि वनस्पती स्वरूपात पण मिळतं. पण कधीही घेताना आपण वनस्पती स्वरूपातच घ्यायचं. पांढरी भुईरिंगिणी घेताना तुम्ही वनस्पती स्वरूपात घ्या, वेल स्वरूपात घेऊ नका आणि ते तुम्ही लावा. पाचवा आहे पांढरी जास्वंद. पांढरी जास्वंद लक्ष्मी मातेला अतिशय प्रिय आहे. जशी गणपती बाप्पाला लाल जास्वंद किती प्रिय आहे आपल्याला सगळ्यांनाच माहिती, तसंच माता लक्ष्मीला पांढरी जास्वंद खूप प्रिय आहे. आणि पांढऱ्या जास्वंदीमध्ये म्हणजे तिच्या मुळाशी लक्ष्मी मातेचा वास असतो. तर तुम्ही ही 5 झाडं जरूर लावा. तर आपण कुठली 5 रोपं बघितली? पांढरी रुई बघितली, नंतर पांढरी कन्हेर बघितली, पांढरी शेवंती बघितली, पांढरी भुईरिंगिणी बघितली आणि पांढरी जास्वंद बघितली. हे सगळे 5 जे रोपं आहेत ते तुम्ही जरूर लावा. याचा तुम्हाला वास्तुशास्त्रानुसार पण फायदा होईल आणि वास्तुशास्त्राबरोबरच तुम्हाला लक्ष्मी प्राप्तीसाठी पण त्याचा फायदा होईल. लक्ष्मी माता प्रसन्न होते हे जे आपण रोपं लावतो तर त्याच्यामुळे, आणि त्याचा तुम्हाला लक्ष्मी प्राप्तीचे जे काही मार्ग आहेत ते पण खुले होतील आणि त्याचा तुमच्या जीवनात खूप फायदा होईल. तर हे पावसाळा असल्यामुळे हे रोपं तुम्ही जरूर लावा, म्हणजे ते जगतील पण व्यवस्थित. या 5 पांढऱ्या फुलांच्या वनस्पती कुठल्या लावाव्या आणि त्याचा आपल्याला कसा फायदा होतो ते मी तुम्हाला सांगितलं. म्हणजे ह्या वनस्पती लावल्यामुळे आपल्या घरात वास्तुशास्त्रानुसार तर फायदा होणारच आहे, परत लक्ष्मी माता पण प्रसन्न होणार आहे. तर लक्ष्मी माताला प्रसन्न करण्यासाठी लक्ष्मीचा वास असलेली ही रोपं मी तुमच्यासोबत शेअर केली. आणि शिवाय आपण जी ही रोपं लावतो त्याचा तर वास्तूमध्ये तर फायदा होईल, लक्ष्मी माताही प्रसन्न होईल आणि त्याची जे फ्रेश फुलं आहेत अगदी म्हणजे ताजी आपण लगेच आपण देवाला वाहू शकतो. म्हणजे कधी कधी आपण मार्केटमधनं फुलं आणायचं विसरलो किंवा आपण जाऊ नाही शकलो तर लगेच आपण आपल्या रोपाचं झाडाचं तोडू शकतो. तर असा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आजचा? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.